नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अक्षय आणि रमा बोलत असतात, तितक्यात अथर्व येतो आणि म्हणतो की अभिला पाहिलं का, तो त्याच्या रूममध्ये नाही आहे. आणि मग आता रमा इकडे म्हणत असते की अभि भाऊजी कुठे गेलेत? आणि मग त्यानंतर अथर्व पुन्हा अक्षयकडे पाहून म्हणत असतो आणि रेवाही काही दिसत नाही आहे, तुला काही बोलली का रेवा, बाहेर गेली आहे का? अक्षय म्हणतो रेवा मला कशाला बोलेल आणि ती मला सांगून थोडी जाते बाहेर, मला माहिती नाही. पण मग अभिजित पण नाही आणि रेवा कुठे गेली? हां एक आहे, आजी मला बोलली होती की रेवा ऑफिसमधून कुठे बाहेर मैत्रिणीकडे जाणार आहे, तर ती गेली असेल असं वाटतं. तरी अक्षय म्हणतो पण खूप वेळ झाला आहे, अभिजितला बघायला पाहिजे, तो ऑफिसमध्ये इतक्या वेळपर्यंत काय करत असेल? आता अथर्व आणि अक्षय दोघंही ऑफिसमध्ये जायला तयार होतात. इकडे रमा विचार करते की आरती वहिनी जे बोलल्या ते खरं असेल का? खरंच अभिजित पण घरात नाही आणि रेवा पण, हे गेले कुठे? आता रमाही अभि आणि रेवावरती संशय घ्यायला लागलेली असते. तर दुसरीकडे आता इकडे रेवा आणि अभिजित खूप खुश होतात, कारण त्यांना अथर्व विरोधातला पुरावा मिळालेला असतो. अथर्वच्या अकाउंटवरच्या ज्या पण काही कमेंट असतात त्या वाचल्यावर त्यांच्या लक्षात येतं की अथर्वने खूप जणांना फसवलं आहे, खूप जणांकडून पैसे लुटले आहेत. तर एवढा मोठा पुरावा भेटल्यानंतर अभिजित रेवाला म्हणतो की फायनली आपण जिंकलोय रेवा, अथर्वचं काळा चेहरा समोर आलेला आहे. आणि रेवा खूप खुश होते आणि म्हणते की आता अथर्व ह्या घरातून जाणार म्हणजे ती खूप खुश होते आणि लगेचच अभिला मिठी मारते आणि म्हणते की thanks अभि, हे तुझ्यामुळे शक्य झालं. आणि ती त्या दोघांचा रोमन चालू असतानाच बाहेरून जोरात गाडीचा हॉर्न वाजतो, तेव्हा रेवा खूप घाबरते आणि म्हणते की अभि थांब, मला बघू दे, बाहेर कोणतरी आलं आहे. ती त्या ऑफिसच्या खिडकीमधून बाहेर बघते तर तिला अथर्व आणि अक्षयची गाडी दिसते. ती घाईनेच अभिच्या समोर येते आणि म्हणते की अभि काहीतरी कर, अक्षय आणि अथर्व बाहेर आलेत, अक्षयची गाडी आली म्हणजे ते दोघंही असणारच आहेत, काय करायचं, मी लपवून बसते, तू असं सांग की खूप मोठं काम करतोय असं, आणि बिलकुल त्यांना संशय येऊ देऊ नको, मी लपते, आता बाकीचं तू हँडल कर, प्लीज अभि मला वाचव, असं बोलून रेवा लपते. तितक्यातच अक्षय आणि अथर्व ऑफिसमध्ये येऊन अभिला विचारू लागतं की अभि इतक्या रात्रीपर्यंत तू काय करत आहेस ऑफिसमध्ये, असं कोणतं इतकं इम्पॉर्टंट काम आहे? मग अभि म्हणतो की इम्पॉर्टंट काम म्हणजे मी ना स्वतःला सिद्ध करतोय, मला काम जमत नाही ना, तेच करून दाखवायचे आता. अथर्व म्हणतो की अरे पण तुला इतकं चिडायला काय झालं, घरात सगळे काळजी करत होते म्हणून आम्ही इतक्या रात्री तुला बघायला आलो, तर चिडण्यासारखं काय आहे, तू काम करतोय ते दिसते मला पण. आणि मग त्यानंतर अथर्वचा टेबलवर लक्ष जातं, त्याला 2 कप दिसतात, तेव्हा त्याला खूप डाऊट येतो आणि तो अथर्व अक्षयला म्हणत असतो की मी जरा ऑफिसमध्ये चक्कर मारतो आणि तो शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे अक्षय म्हणतो की अरे अभि खूप वेळ झाला आहे, चल ना आमच्यासोबत घरी, राहिलेलं काम उद्या पूर्ण कर ना, एवढं उशिरापर्यंत काय करणार आहेस तू ऑफिसमध्ये? बरं मला एक सांग, तू रेवा कुठे गेली तुला माहिती आहे का? आता अभिला मात्र खूप राग येतो. अभि म्हणतो की असं तुम्ही ठरवलेलंच आहे का, जिथे मी तिथे रेवा, तिचा आणि माझा काय संबंध आहे, मला तिच्याशी काही घेणं देणं नाही आहे, मला नाही माहिती ती कुठे. अक्षय म्हणतो की ठीक आहे. आणि अक्षय मनातल्या मनात विचार करत असतो की अभिच्या मनात मला वाटत नाही रेवाबद्दल काही असेल, मग आरती वहिनी जे बोलताय ते खरं मानावं की अभिजीतचं वागणं. आता इथे अक्षय खूप विचार करायला लागतो, तर अभि खूप चिडलेला आहे.
अक्षय, तुला जायचं असेल तर तू जा, मी माझं काम झाल्याशिवाय मी येणार नाही. तुम्ही व्हा पुढे, मी येतो थोड्या वेळात. आता अक्षय पुन्हा मनातल्या मनात विचार करतो की आरती वहिनींवर अभिचं खरंच प्रेम आहे, हा काहीतरी गैरसमज आहे. अभिकडे बघून मला वाटत नाही की रेवाबद्दल त्याच्या मनात काही असेल. आता अथर्व पूर्ण ऑफिसमध्ये फिरून अक्षयला खुणवतो की कोणी नाही आहे, चल जाऊया. आणि मग अक्षय आणि अभि दोघंही निघून जातात. इकडे आता अभि त्यांना पाहतो ते गेलेत की नाही आणि रेवाला आवाज देऊ लागतो. आता रेवा अभिजितकडे येते आणि म्हणते की अक्षय आणि अथर्व गेले का, तू पाहिलं का? तर अभि म्हणतो की हो, पण रेवा आता तू जास्त वेळ इथे थांबू नकोस, तू पण घरी जा, नाहीतर त्यांना संशय येईल. आणि मग रेवा म्हणते की अरे पण मी कुठे जाऊ इतक्या रात्रीची, एक काम करते, मी पण इथेच थांबते ऑफिसमध्ये, हवं तर तू जा. अभि म्हणतो की रेवा असं नको, खूप रात्र झाली, एक काम कर, तू घरी जा, मी आज इथेच राहतो ऑफिसमध्ये, म्हणजे कोणाला संशय येणार नाही. मग तो रेवाला कॅब करून घरी जायला सांगतो. तितक्यातच रेवा पुन्हा अभिला आवाज देत म्हणते की अभि, thank you so much, अथर्वचा पुरावा समोर आणला त्यामुळे. आणि ती पुन्हा आता अथर्वला अभिला मिठी मारते. आणि तितक्यातच अथर्व ऑफिसमधून गेलेला नसतो, तो त्या दोघांनाही एकत्र पाहतो आणि त्यानंतर त्याला धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं, आई आजी रेवाला घरी आल्या आल्यास बडबड करायला लागतात आणि त्यांचा अथर्व आणि रेवाच्या लग्नाचा फोटो फाडत तिच्या अंगावर फेकून तिला म्हणतात की आम्हाला फसवण्याचा प्रयत्न केलास तू, तुझं लग्न झालेलं आहे अथर्वबरोबर, एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून लपवून ठेवलीस का? इथे अथर्व खूप खुश झालेला असतो. रेवाचं तोंड मात्र बघण्यासारखं होतं आणि तो फोटो आई आजी तिला दाखवतात. हे सर्व अथर्वनेच आई आजींना आणि अक्षयला सुद्धा सांगितलेलं आहे. आई आजी पुढे म्हणतात की काय गं, तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता, त्याच्या अशी गद्दारी केलीस का आमच्याशी? आणि काय गं, तू आरतीच्या सोनोग्राफीवरच्या रिपोर्टचं नाव बदलून स्वतःचे रिपोर्ट आहेत असं दाखवलंस, त्याचं काय गं? इतक्या मोठ्या गोष्टी घडल्या, तुला लाज नाही वाटत का? आता सीमा येते आणि रेवाच्या जोरात कानाखाली वाजवते आणि म्हणते की रेवा, तुझी काही खेर नाही. आता मात्र रेवाचा घडा भरलेला आहे पापाचा. लवकरच मुकदमांच्या घरातून रेवाला बाहेरचं जावं लागतं. खूप रंजक असं वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो. अभि आणि रेवाचं नातं हे अथर्व घरच्यांसमोर आणणार आहे, त्यामुळे घरच्यांना अजूनच धक्का बसणार आहे. आता रेवाची कायमची हकालपट्टी होणार आहे. पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.